हाय सर्वांना नमस्कार. Rajkanya YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आमच्या घरी आणलेले आहेत आज ही बघा प्लेटभर जांभळं. तर या सर्वजण जांभळं खायला. तर जांभळं एकदम गोड आहेत, हो छान पण लागत आहेत. आळ्या नाही त्याच्यात. पावसाळ्यात जांभळे खायचे असते तर. बघा एवढे जांभळं आले प्लेटभर. हे गोड आहेत जांभळं. तर घ्या खावा जांभळं. ही पडलेत जांभळं वरून झाडाचे काढताना. एकदम मस्त व गोड राय जांभळं आहे. खावा, चांगले आहेत गोड एकदम जांभळं. एकदम भारी लागायला जांभळं. बघा प्लेट घेऊन बसले आहे आता मांडीवर, एवढे पार करूनच उठणार आता. तर तुम्ही पण आणून खावा जांभळं. मी काय विकत आणले नाहीत, बा झाडाचे तोडून आणलेले आहेत.